हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हां ताई, मी नाशिकवरून बोलते आहे. अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई. नाव सांगायचं तुम्हाला?
हो, सांगते ना.
हां, सांगा ताई.
रोहिणी शेळके.
अच्छा. काय अनुभव आला ताई?
5 ऑक्टोबरला दादांकडनं सेवा घेतली होती दरबारच्या वेळेस.
कोणत्या? अच्छा, प्रदीप दादांकडे.
प्रदीप दादांच्या मठामध्ये गेले होते.
हां, हां, हां.
हो.
हं, हं.
आणि मग दादांनी सेवा दिली होती गणपतीची, माझे फ्लॅट विकणे जावे म्हणून.
बरं. अरे बापरे! अच्छा.
आणि गेला फ्लॅट पण विकला गेला. आणि आपले पारायण बसले ना
हां.
दत्त जयंतीच्या वेळेस, पहिल्याच दिवशी संध्याकाळी चेक आला.
हो. अय्या! <chuckles> किती छान ताई.
म्हणजे समोरच्या पार्टीने दिली. म्हटलं बरोबर स्वामी योग्य वेळ ती बघूनच देता.
वाह! किती छान.
आणि मग 3 दिवस मग इच्छा झाली, म्हटलं चला आता 3 दिवस मूर्तीची स्थापना होती स्वामींच्या.
हां, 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 हां.
मग गेलो आम्ही, म्हणजे मीच गेली होती, तिकडनं माझी बहीण वगैरे आली होती.
हं. हां, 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 हां.
आणि काही म्हणजे स्वामी अनुभव नावाचा ग्रुप पण आहे माझा, मग काही ग्रुपवरचे पण आले होते.
बरं.
खूप छान वाटलं.
अच्छा. हां.
3 दिवस तिथं पूर्ण म्हणजे भक्तिमय वातावरण होतं, दिवसभर पूजा चालायच्या.
किती छान. <chuckles> हे खरंच.
आणि घरी आले होते बापरे, म्हणजे करमतच नव्हतं, असं वाटत होतं उगाच घरी आलो, तिथंच राहायला पाहिजे नव्हतं.
अय्या! <chuckles> किती छान ताई.
आणि सर्व म्हणजे आपले आपले वाटायला लागले ना तिथं, सर्व मैत्रिणी बनल्या.
हो.
आणि तिथले सेवेकरी तर बापरे विचारूच नका.
तिथल्या कोणी परकं वाटतच नाही. खरं आहे.
हो. आणि सेवेकरी तर बापरे ताई, त्यांना झोपच नाही अजिबात.
हो ना?
म्हणजे दिवसभर म्हणजे काम करतात, रात्री पण आम्ही 12-1 वाजेपर्यंत जागं राहायचो, तर तिथून पुढे ते सेवेकरी झोप. सकाळी आमच्या आधी उठलेले असायचे, 3 वाजता उठायचो ना तर, कारण सकाळी पारायण लवकर असायचं ना 6 वाजता, कारण की दुपारी म्हणजे 8 वाजता पूजा असायची, ब्राह्मण यायचे ना.
हां, हां. हो, हो. अच्छा. हां, हां, हां.
मग गुरुचरित्र पारायण हे सकाळी लवकर घेतलं जायचं तिथं.
हां, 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 हां.
मग 3 वाजताच उठायचे, कारण भरपूर लोक पारायणाला बसलेले होते.
हां, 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 हां.
3 पासून आंघोळ्या चालू व्हायच्या, तर ते सेवेकरी आमच्या आधी उठलेलेच. म्हटलं यांना झोप येते की नाही, आणि दिवसभर फ्रेश, अजिबात त्यांच्याकडे थकवा हा प्रकारच नाही.
बघा ताई.
म्हणजे दादांचेच गुण त्यांच्यामध्ये उतरलेले.
<chuckles> खरं आहे, खरं आहे. किती
आणि दादा पण दिवसभर म्हणजे बिजी, रात्री पण म्हणजे झोप नाही दादांना, असे म्हणजे दादांचे डोळे पण लाल वगैरे असायचे.
नाही दादा तर खरंच. खरंच आहे दादांची तर कमाल आहे ताई. झोप म्हणून माहितीच नाही त्यांना.
आणि यायच्या दिवशी मी दादांना अनुभव सांगायला गेली ना, मग म्हणलं चला दर्शन घेऊन येऊ.
हां.
आणि दादा तेवढ्याच गादीवर बसलेले होते, कारण की भरपूर सेवेकरी लांबून लांबून आलेले होते.
हो, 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 हो.
आणि मग दादा त्यांना भेटण्यासाठी बसली गादीवर. मग मी गेले, दादा एकटेच होते. मग दादांना म्हटलं चला आता अनुभव भेटले तर एकटे, मग अनुभव शेअर करू.
<chuckles>
मग दादांनी मी बोलायच्या आधीच दादांनी सर्व सांगितलं.
काय म्हणता?
बाप
हां, दादा म्हणे तुमचं काम झालं, फ्लॅट विकला गेला, चेक पण आला.
अय्या!
दादांनी म्हणजे माझ्या मनातलं दादाच डायरेक्ट बोलले. म्हटलं दादा स्वामी.
बापरे! खरंय, खरंय, खरंय.
ज्याला ओळखता आलं तेच ओळखतं.
हे बरोबर आहे ताई. आणि तुमच्या भक्तीशिवाय तुम्हाला कुठलाही काही दिसत नाही.
हम्म.
अनुभव येणार नाही.
हो हो.
भक्ती.
आणि नुसतं म्हणजे असं ताई, दादांच्या म्हणजे दरबारातून जरी आलं ना ताई आरती करून, खूप फरक पडतो ताई, खूप फरक पडतो.
हां.
कारण की माझे असे दरवेळेस गेले ना ताई, एक एक आजार म्हणजे कमी होतोय माझावाला.
हो, हो. हो ना? बघा.
एकदा मी गेली तर माझा हात खूप दुखत होता.
हां, हां.
म्हणजे नंबर लावला होता मी, पण माझा नंबर रात्री 12-1 नंतरच येणार होता.
हां.
मग मी काय थांबली नाही. त्यावेळेस माझा हात खूप दुखत होता, म्हणजे असं वाटायचं माझ्या हाडांची झीज झाली मला असं वाटायचं.
बरं. आई गं!
आणि वरती म्हणजे असं साडीची पिन पण लावता येत नव्हती मला.
हां.
आणि तिथून आल्यानंतर 2 दिवसांनी मला असं जाणवलं की अरे बापरे, माझा हातच राहून गेला. परत मी 5 तारखेच्या दरबारला गेली तेव्हा माझ्या टाचा खूप दुखत होत्या.
अरे बापरे! हां.
मी अक्षरशः लंगडी चालायची, खूप टाच दुखायची.
आई गं! हां, हां.
हां. आणि तिथून आल्यानंतर 2 दिवसांनी पण असंच म्हणजे जाणवलं की माझ्या टाचा दुखायच्या राहिल्या, आता बिलकुल दुखत नाही.
हं.
नाही तर टाचांना किती इंजेक्शन घ्या, नाही दुखतच नाही.
नाही दुखत? हां.
आणि नाही तर मग किती ते इंजेक्शन वगैरे घेतात, कारण माझ्या आईच्या पण दुखायच्या ना, ती इंजेक्शन घ्यायची 6 महिन्यातून एकदा.
हां. हां, हां, हां. अरे बापरे! हो?
हां, मग ते पण माझं राहून गेलं.
टाचांसाठी?
हो. आणि आता मी तर उपवास केले होते, गुरुपुष्प अमृत नाही का, गुरुवारपासून आता बघा तेव्हापासून मी मूर्तीची स्थापना आहे म्हणून मी उपवास चालू केले होते.
वाह! हां, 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 हां. हां.
आणि मी 2-2, 3-3 दिवस फराळाचं पण नव्हते करत, काय नाही, कारण साबुदाण्याने त्रास होतो, मुळव्याधाचा त्रास होतो मला. तर मग मी करत पण नव्हते.
हां, हां, हां.
आणि केलं तर केलं, भगर करायची ती पण 1-2 दिवसातूनच करायची.
हं.
ते नको बाबा, घरातली कामं पण असतात आपल्याला.
अरे! आई गं! हां, बरोबर आहे.
आणि भूक तर काय लागतच नव्हती मला.
नाही पण खायचं काहीतरी.
फक्त दादांच्या मठात गेल्यानंतर मी 2 दिवस तिथं साबुदाणा खाल्ला, एकच दिवस, कारण एकादशी होती.
हं. हां, हां.
दुपारी साबुदाणा खाल्ला आणि संध्याकाळी साबुदाणा खाल्ला. मला खूप टेन्शन होतं की मग आता साबुदाणा खाल्ली मला बाबा खूप त्रास होईल, पण तिथून आल्यानंतर तो सुद्धा आजार माझा गेला.
हां, हां, हां. अय्या! <chuckles> किती छान.
मी 2 दिवसापासून फोन म्हणजे ट्राय करते तुम्हाला, दररोज फोन लावण्याचा, पण तुमचा बिझी यायचा. म्हटलं चला आज परत ट्राय करू.
काल तर काही मिस कॉल नव्हता हो ताई.
बिझी येत होता ताई. आज मी दुपारी कॉल केला होता.
अच्छा. दुपारी तर आपण घेत नाही ना ताई?
हो हो. दुपारी घेत नाही माहिती, पण म्हटलं घेतलं तर घेतलं असं, संध्याकाळी बिझीच येतो ना.
<chuckles> अच्छा. हां, मग मी दिवसभराची मिस कॉल बघत पण नाही.
चालेल चालेल.
कारण तेवढं बघायला गेलं तर किती मग खूपच असेल येतील म्हणून मग मी ते काही बघतच नाही मिस कॉल.
हां हां. हां हां.
कारण हे कसं सहवास.
हां. आणि तुम्हाला हॅलो ताई, तुम्हाला धन्यवाद, कारण तुमच्यामुळं मला प्रदीप दादा माहीत झाले. तुमचे अनुभव मी ऐकत असते आणि म्हणजे <laughs> दररोज 10 एक अनुभव तरी मी ऐकत असते, कारण कसं वायफाय आहे, रेंजचा काही प्रश्नच नसतो.
<chuckles> <chuckles> अरे हो, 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 हो. किती छान.
आणि मग मी दररोज किती मोठे असू द्या, एक एक तासाचे जुने अनुभव आहेत बघा खूप मोठे मोठे, ते पण मी ऐकत राहते.
हो, हो. ते फार मोठे-मोठे आहेत. बरोबर.
हो हो, ते पण ऐकत असते, सर्वच ऐकते, नवीन पडलेले पण ऐकते.
अरे वाह! हो ना. खूप छान ताई हां.
हां, तुमच्यामुळेच मला दादा माहीत झाले. खूप पुण्याचं काम तुम्ही पण करताय.
हो ना.
तुमचे चॅनल घराघरापर्यंत पोहोचव.
स्वामींशिवाय कोण नाही आपलं. <chuckles> खूप छान ताई हां, मी शेअर करते.
मी शेअर पण हो, तुमची पण व्हिडिओ छान वाटली ती मी शेअर पण करते.
हो का? अरे वाह! <chuckles> करत जा, करत जा ताई हां.
हां हां हां.
श्री स्वामी समर्थ.
चालेल चालेल, ठीक आहे. हो, श्री स्वामी समर्थ ताई.
<unintelligible>